उपवासाची गूळ घालून खीर तुम्ही जर अशा प्रकारे बनवली तर अजिबात फाटणार नाही आणि बनवायला सोपी, एकदम झटपट आठ ते दहा मिनिटांमध्ये तयार होते आणि तरीसुद्धा चवीला इतकी अप्रतिम लागते की तुम्ही उपवास नसला तरीसुद्धा बनवून खाल.
Perfect, perfect.
नमस्कार मंडळी, Manisha's Kitchen Officialमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण गूळ सिरीज चालू केले आणि आज आपण गुळाचा तिसरा पदार्थ बनवतोय. गूळ घालून उपवासासाठी चालणारी खीर बनवणार आहोत. इथे सगळ्यात अगोदर एक कढई गरम करायला ठेवलेली. कढई छान गरम झाली. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप छान वितळवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. तर इथे मी पाच सहा काजू, पाच सहा बदाम आणि पाच सहा पिस्ते घेतलेत. त्याचे बारीक काप करून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा नाही घेतले तरीही चालतील. अशी जरी बनवली तरीही गूळ घालून खीर बनवली की ती छानच लागते. आता हे सगळे ड्रायफ्रूटचे काप या तुपामध्ये घालायचे आणि छान एक दोन मिनिटं तळून घ्यायचे. हे काप एक दोन मिनिटात तळून होतात, जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा, इथे मी दोन मिनिटं हे छान काप तळून घेतलेत. आता यानंतर इथे मी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे वरीचे तांदूळ घेतलेले. हे दोन वेळा स्वच्छ धुवून त्यानंतर अर्धा तास भिजत ठेवलेले. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं तरी हे भिजायला ठेवा. तर अर्धा तास तांदूळ भिजल्यानंतर त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे तांदूळ या कढईमध्ये घालायचे आणि एखादा मिनिटभर भाजून घ्यायचे. आता हे वरीचे तांदूळ जास्त वेळ भाजायची गरज नाही, फक्त एक दोन मिनिटंच भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे मी हे सगळं करत असताना दुसऱ्या गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं. ते दूध पण छान गरम झालंय. आता ते अर्धा लिटर दूध आपण याच्यामध्ये घालूया. दूध घातल्यानंतर याला एकसारखं हलवत छान उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर इथे पाच ते सहा मिनिटं हे असंच बारीक गॅसवरती एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं. मी पाच सहा मिनिटं ही खीर शिजवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉन आहे त्याच्यावरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्याजवळ पोहोचेल आणि तुम्हाला अशाच प्रमाणबद्ध आणि परफेक्ट अशा रेसिपी पाहायला मिळतील. तर हे बघा, इथे मी सहा सात मिनिटे खीर छान शिजवून घेतली. यानंतर आता पूर्णपणे गॅस बारीक करायचा किंवा तुम्ही एक मिनिटभर गॅस बंद केला तरी चालेल. आणि त्यानंतर याच्यामध्ये गूळ घालायचा. गूळ एकदम बारीक खिसून घ्यायचा म्हणजे तो पटकन विरघळतो. मी इथे ज्या चमच्याने वरीचे तांदूळ मोजून घेतले होते त्याच चमच्याने मोजून चार चमचे गूळ घेतलाय. आता हा चिरलेला गूळ आपण याच्यामध्ये घालूया. तुम्ही तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एखादा चमचा जास्त किंवा एखादा चमचा गूळ कमी घातला तरी सुद्धा चालेल, पण चार चमचे हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता गूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस चालू करायचा किंवा तुम्ही एकदम बारीक गॅसवरती पण हा गूळ घालू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याला छान अशी उकळी येऊ द्यायची.
एक दोन मिनटे उकळून घ्यायचं, जास्त वेळ उकळवायची गरज नाही, कारण खीर आपण अगोदरच शिजवून घेतली. आता तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ किंवा वेलची पावडर घालू शकता आणि नाही घातली तरीही काहीच हरकत नाही, अशी पण चवीला खूप छानच लागते. आता तुम्ही याला अजून टेस्टी बनवण्यासाठी वरून एक चमचाभर तूप घालू शकता आणि त्यानंतर गॅस बंद करायचा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता एकदम दाटसर अशी आपली खीर तयार झाली. ही थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होते, त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया. तर तुम्ही बघितलं अजिबात तामझाम नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने फक्त आठ ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर ही खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवीला एवढी अप्रतिम लागते की तुम्ही उपवास नसला तरी सुद्धा बनवून खाल. शाबू भिजत घालायचा विसरला असाल किंवा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे तुम्ही झटपट खीर बनवून खाऊ शकता. तुम्हालाही गूळ घालून उपवासाची खीर कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.